नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त आणि फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. हा, माझा अजून एक चॅनल आहे, त्यावर मी फक्त आणि फक्त इंग्लिश स्पीकिंगचेच फक्त कन्सेप्ट अपलोड करत असतो. पहा, त्या चॅनलचं नाव आहे सर्स इंग्लिश अकॅडमी. ज्यांना इंग्लिश स्पीकिंगचे कन्सेप्ट क्लिअर करायचे आहेत, रचना, शब्दार्थ, वाक्यरचना, तर तुम्ही ह्या चॅनलवर जाऊन तुमचे ते कन्सेप्ट मी क्लिअर करू शकता. हा, ग्रामर रिलेटेड असेल तर ह्या चॅनलवर. पहा, आजचा जो कन्सेप्ट आहे आपला डिग्री. आता डिग्री समजण्याकरिता तुम्हाला मी त्या डिग्रीचे काही कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर करून देतो, मग तुम्हाला डिग्री लगेच लक्षात येऊन जाईल. जसे की पहा, ही एक लाईन आहे ए आणि बी. पहा, अजून एक लाईन करतो, ही आहे तुमची काय, ए बी नंतर काय, सी आणि डी. अजून एक लाईन घेतो, ओके, हे काय, ई आणि एफ. बघा, ह्या तिन्ही काय आहेत, 1 2 3 लाईन्स आहेत, है की नाही. लाईन म्हणजे ओळ, रेषा, सॉरी ओळ नाही, रेषा, है की नाही, बरोबर. पण ही मोठी आहे, त्याच्यानंतर ही थोडी छोटी आहे, त्याच्यानंतर ही सगळ्यात छोटी आहे. मग ह्याला तर तुम्हाला काय करायचं, जेव्हा तुम्हाला शब्दांमध्ये त्याला एक्सप्लेन करायचं असतं वाक्यरचनांमध्ये, तर मग तुम्हाला तिथं सम, तर आणि तम हे भाव तुम्हाला वापरायचे असतात. मग त्याला तुम्हाला इंग्रजीमध्ये काय की कंपॅरिझन ऑफ ॲडजेक्टिव्ह. ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय, विशेषण. विशेषणांचं काय तुम्हाला करायचंय, कंपॅरिझन, म्हणजेच त्याला प्रॉपर ह्याच्यामध्ये काय म्हणणार, डिग्री. जर तुम्हाला ह्या ओळी बघा, आता ह्या ओळी मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. बघा, ए बी लक्षात घ्या, AB is a short line म्हणजे छोटी लाईन आहे, म्हणजे रेषा आहे. त्याच्यानंतर आहे CD is shorter line, काय शॉर्टर लाईन आहे, बरोबर. Sorry, shorter than, sorry one second, shorter than EF. म्हणजेच बघा, AB is a shorter line म्हणजे AB काय आहे, एक लहान ओळ आहे, जे लहान रेषा आहे. CD is a shorter than EF म्हणजे हे CD कशापेक्षा लहान आहे, EF पेक्षा, म्हणजे EF काय मोठी आहे, है की नाही. जेव्हा असं दर्शवायचं असेल त्यावेळेस काय ह्या असं तुम्हाला हे वापरायचं. जसं की पहा, AB is, बघा आता AB is the shortest line of 3 म्हणजे ए बी काय आहे ह्या दोन्हीमध्ये काय सगळ्यात लहान रेषा आहे. म्हणजे हे काय तुम्ही कंपॅरिझन केलेलं आहे. बघा इथं शॉर्ट आहे, शॉर्टर आहे आणि शॉर्टेस्ट आहे. मग आता ह्या शॉर्टला तुम्ही डिग्रीमध्ये काय म्हणणार की पॉझिटिव्ह डिग्री. काय पॉझिटिव्ह डिग्रीचे तीन प्रकार असतात. पहा हे तुमच्या लक्षात आलं, क्लिअर नसेल आलं तर मला सांगा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता आपण ह्याच्यातलं पॉझिटिव्ह डिग्री ही काय असते ती पाहू, फक्त तिची व्याख्या आणि त्याच्यातला मजकूर बघू आपण. बघा इंग्रजीमध्ये एकूण किती 3 डिग्रीज आहेत. एक पॉझिटिव्ह डिग्री म्हणजे समभाव, पहा इथं लिहून देतो पॉझिटिव्ह डिग्री म्हणजेच काय समभाव. आता समभाव म्हणजे काय की समान दर्जा. म्हणजेच बघा ही ए आणि बी आणि सी आणि डी काय दोन्ही काय समान आहेत, है की नाही, बरोबर. म्हणजेच काय म्हणणार तुम्ही, याची व्याख्या पहा, दोन वस्तू किंवा व्यक्ती मध्ये एकच गुणधर्म सारख्याच प्रमाणात असतात. जसं की पहा ही ओळ आणि ही ओळ काय आहे, समान आहे, हे की नाही, म्हणजेच समान मापाच्या आहेत, प्रमाणात असतात. हे सांगण्यासाठी समदर्शक विशेषणांचा उपयोग करतात. म्हणजे समभावदर्शक म्हणजेच पॉझिटिव्ह डिग्रीचा वापर करतात. म्हणजे बघा ही ओळ आणि ही ओळ आणि ही ओळ समान मापाचे आहेत, है की नाही, म्हणून त्याचं काय म्हणणार आपण समभाव म्हणजेच पॉझिटिव्ह डिग्री. आता line AB is as long as CD. काय झालं बघा, line AB as long as CD म्हणजेच लाईन AB ही काय CD जी CD जी ओळ आहे तेवढीच लांब आहे. हा लक्षात. आता त्याच्यानंतर पहा काय कंपॅरेटिव्ह डिग्री, हे समजलं तुम्हाला, ह्याच्यामध्ये काय पॉझिटिव्ह मध्ये समभाव. आता कंपॅरेटिव्ह Comparative degree म्हणजेच काय? तर भाव. बघा, आता ह्याच्यामध्ये काय की तुम्हाला कम्पॅरेटिव्ह म्हणजेच काय की तुम्हाला कम्पॅरिझन करायचंय. जसं की बघा, दोन वस्तू किंवा व्यक्तींमध्ये असणाऱ्या गुणांबद्दल कमी अधिक तुलना करण्यासाठी हा भाव वापरला जातो. म्हणजे कुठला? तर भाव, म्हणजेच कम्पॅरेटिव्ह डिग्री. बघा, ए आणि बी. बघा, आता ह्याच्यामध्ये काय केलं आपण? पेन्सिल ए, लक्षात घ्या, pencil A is longer than B, म्हणजेच pencil A is longer than B. Sorry, इथं चुकलं माझं. आपल्याला पेन्सिल ए, पेन्सिल ए कुठली? ही पेन्सिल आहे, is longer than बी, म्हणजे बी पेक्षा पेन्सिल ए काय मोठी आहे, काय मोठी आहे. क्लिअर? म्हणजे pencil A is longer than B, म्हणजे ए ही काय आहे? पेन्सिल बी पेक्षा मोठी आहे. ओके, आता हे तुमच्या लक्षात आलं, कारण की ह्याच्यामध्ये काय केलं आपण? कंपॅरिझन केलेलं आहे. आता ह्याच्यानंतर जे आहे तुमचं सुपरलेटिव्ह, शेवटची डिग्री. ह्याच्यामध्ये मी मला बाकीचे नियम नाही सांगत, ते नंतर तुम्हाला डिटेल्समध्ये मी सांगेन. हे तुम्हाला आधी फक्त काय सांगितलेलं मी की थोडी बहुत त्याची माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. बघा, आता सुपरलेटिव्ह डिग्री, सुपरलेटिव्ह डिग्री म्हणजे काय? तमभाव. लक्षात ठेवा काय म्हणतात ते मराठीमध्ये. सुपरलेटिव्ह म्हणजे काय? तमभाव. एखादी व्यक्ती, वस्तू किंवा पदार्थाचा गुणधर्म इतर अनेक वस्तूंपेक्षा जास्त कमी आहे. बघा, ए, बी, नंतर आहे सी, डी, नंतर आहे ई आणि एफ. बघा, line AB is the लॉंगेस्ट लाईन म्हणजेच AB line ही काय आहे, ह्या CD आणि EF पेक्षा काय जास्त लांब आहे. मग त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? Superlative degree. म्हणजे बघा कमी अधिक प्रमाण. बघा CEF ही CD पेक्षा लहान आहे आणि AB पेक्षा CD ही लाईन लहान आहे, म्हणजेच AB line ही काय झाली तुमची सगळ्यात लांब झाली. म्हणजे त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? Superlative degree. बघा ही डिग्री समजण्यासाठी तुम्हाला ही माहिती महत्वाची आहे समजण्याकरिता. आणि ह्याच्यानंतर आपण डिग्रीचे जसे की पॉझिटिव्ह डिग्री त्याचे काही नियम आहेत, त्याच्यामध्ये कसं वापरलं जातं हे तुम्हाला सगळं वाक्यरचनांसहित मी एक्सप्लेन करणार आहे. तर ह्या सेशनमध्ये तुम्हाला काय डाऊट असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हे लेक्चर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये तुम्ही शेअर करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.